भाई अरबी समुद्राच्या अथांग सागरामध्ये एका बोटीसारख्या म्हणजे जहाजासारख्या आकाराच्या किल्ल्यावर आता आपण आहोत. भरपूर कमी पर्यटक लाभलेला हा किल्ला आणि या किल्ल्याचा आजचा आपला प्रवास.
मित्रांनो, mahimcha killa बघून झाल्यानंतर मी माझा मोर्चा वळवला तो म्हणजेच केळवे बीचकडे, कारण याच केळवे गावाच्या बीचवर आहे दोन छोटेखानी किल्ले, kelvebhuikot व केळवे पानकोट.
फायनली एस टीचा प्रवास संपवून आत्ता चाललोय आपण बीचकडं. बीचवर आहे केळवे किल्ला, त्याच किल्ल्याचा आत्ता इथून पुढचा आपला प्रवास.
पर्यटकांनी भरलेला हा बीच, परंतु येथून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या या किल्ल्याकडे जास्त पर्यटकांची पावले वळतच नाहीत. यातील केळवे पानकोट हा किल्ला या ठिकाणी आहे हे तर कित्येक जणांना माहिती देखील नसेल.
बीच पासून मे बी कमीत कमी एक किलोमीटरच्या अंतरावर तो किल्ला आहे. तर याच बीचवरून आपण चाललोय आता चालत केळवेच्या पानकोट या किल्ल्याकडे.
लांबून अगदी छोट्या होडीसारखा दिसणारा किल्ला जसे जसे जवळ जात होतो तसा तसा मोठ्या जहाजासारखा दिसू लागला होता. हा किल्लाही अगदी अलिबागच्या कुलाब्यासारखा, भरतीच्या वेळी पाण्यात तर ओटीच्या वेळी पाण्याच्या बाहेर, यामुळेच फक्त समुद्राच्या ओटीच्या वेळीच आपण याला पाहू शकतो.
भाई किल्ला बघा ना, जेव्हा किल्ला पाण्याखाली जातो म्हणजे भरतीच्या वेळेस किल्ला जेव्हा पाण्याखाली जातो जवळजवळ एक दहा ते बारा फुटापर्यंत पाणी असतं. हे बघा, दहा ते बारा फुटापर्यंत पाणी असतं. त्यामुळंच गडाचा दरवाजा बारा फुटावर आहे. आपल्याला दोर लावून चढायला लागतं का काय राव, काय सांगताय?
हा किल्ला आतून पाहण्यासाठी आपल्याला प्रवेशद्वाराची जवळजवळ बारा फुटाची भिंत चढून प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. समुद्राच्या लाटा झेलत उभी असलेली तटबंदी व याच तटबंदीवर पडलेल्या खाचा यामुळेच तटबंदीवरून सुद्धा आपण सहजपणे बिना दोर लावता वर चढू शकतो.
इथपर्यंत तर पोहोचलोय, इथून वर कसं जायचं? हाय जबर, जर इथून जर आपण पडलो ना, इथून पडलो तर आपण कमीत कमी बारा फुटावर खाली पडणार आहे. उतरताना मजा येणार आहे आपली उतरताना. येस, फायनली बारा फुटाचा पॅच चढून आपण मुख्य दरवाजामधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. हा बघा, वू! असा हा छोटे खानी किल्ला मुख्य प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर हा समोरचा पॅसेज आणि पलीकडं बांधकामाचे अवशेष तर पूर्ण किल्ला बांधून काढलेला आहे भाई. पण खोलीचे अवशेष आहेत. ओ my God, हे घ्या पाण्याचं टाकं, पण पाण्याच्या टाक्यामध्ये भाई पाणीच नाहीये. इथं आहे पाण्याचं टाकं, हा मधला पॅसेज, इथं थोडे बांधकामाचे अवशेष आहेत, तो मुख्य दरवाजा आणि हा या भागातील सर्वात शेवटचा भाग. मध्ये याच टाक्याच्या बाजूला आतमध्ये आहे असं आहे अशी प्रशस्त खोली की या खोलीमध्ये काही अवशेष दिसत नाहीये. भाई एक ही भाई एक टेळणीची चौकी होती, समुद्रामधील टेळणीची चौकी की जी या समुद्र मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी होती. हा किल्ला केळवे गावाच्या दक्षिणेला आहे. दांडा खाडी जिथं समुद्राला मिळते त्या दांडा खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी भर समुद्रामध्ये हा किल्ला बांधला. आणि या किल्ल्याचा आकार हा आयताकृती आहे आणि त्याचबरोबर मस्त असा सुंदर बोटीसारखा या किल्ल्याचा आकार आहे. लांबून बघितलं तर ही बोटच दिसणार भाई अंधारामध्ये. आणि किल्ल्याचं बांधकाम अजूनही सुस्थितीमध्ये आहे. दांडा खाडीबरोबरच समुद्रातून होणाऱ्या वाहतुकीवर मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका या किल्ल्याने बजावली. किल्ला पोर्तुगीजांनी जरी बांधलेला असला तरी भाई भाई मराठ्यांच्या ताब्यामध्ये हा किल्ला येणार नाही असं होणार नाही, कारण चिमाजी आप्पांनी वसईच्या मोहिमेदरम्यान हा किल्ला सुद्धा जिंकून मराठ्यांच्या ताब्यामध्ये घेतला होता. म्हणजे
केळवे पानकोट याला केळवे जंजिरा देखील म्हणतात. दांडा खाडी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते त्याच ठिकाणावर एका खडकावर किल्ल्याची बांधणी केल्यामुळे एकाच वेळी समुद्राबरोबरच खाडीवर देखील लक्ष ठेवणे पोर्तुगीजांना सहज शक्य झाले. परंतु सतराशे एकोणचाळीस दरम्यान चिमाजी आप्पांनी काढलेल्या वसईच्या मोहिमेदरम्यान हा किल्ला मराठ्यांनी जिंकून ताब्यामध्ये घेतला. अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
भाई palghar जिल्ह्यामधील केळवे बिच हा तसा भरपूर फेमस बीच आहे, कारण मुंबईचे भरपूर पर्यटक या बीचला भेट देतात. आणि याच बीचवर आपल्याला दोन किल्ले बघायला भेटतात, केळवेचा भुईकोट आणि केळवेचा पानकोट. याच केळवेच्या पानकोटाला केळवे जंजिरा सुद्धा म्हणतात, कारण हा भरतीच्या वेळेस पाण्यामध्ये असतो. या किल् दोन किल्ल्यांच्या मधला अंतर अंदाजे एक दोन किलोमीटरच्या आसपास असेल भाई, कारण समोर तिथं बीच आहे, त्या बीचच्या पलीकडं केळवेचा भुईकोट आहे. म्हणजे भरपूर वेळ घालवला या किल्ल्यावर, थोडासा आराम पण केला, पण आत्ता आपली निघायची वेळ झालेली आहे. किल्ल्याला आता जय शिवराय करूया आणि निघूया. मस्तपैकी प्रवास झालेला या किल्ल्याचा, मस्तपैकी या किल्ल्याला भेट देऊन आत्ता आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. हा तर चला संपूया या किल्ल्याचा व्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय. चलो बाय बाय.
मित्रांनो, या समुद्र किनाऱ्यावर केळवेचा भुईकोट हा छोटेखानी किल्ला देखील आपल्याला पाहायला भेटतो की ज्याचा आकार चांदणीसारख्या आकारासारखा आहे. याचे बुरुज देखील त्रिकोणी आकाराचे आपल्याला पाहायला भेटतात. किल्ल्याचा आतील भाग हा भरपूर रेतीमुळे भरल्यामुळे आतून किल्ला बुजल्यासारखा वाटतो. असे हे दोन छोटेखानी किल्ले आपण केळवेच्या समुद्र किनाऱ्यावर पाहू शकतो. परंतु पानकोट पाहण्यासाठी भरती आणि ओटीच्या वेळेनुसारच किल्ल्याला भेट द्यावी.